श्रद्धेय आचार्य माजी राज्यमंत्री प्रहार संघटनेचे बच्चू कडू आणि आपले लाडले उमेदवार जयदादा कडलगे काय यांचा आता काय करायचं आहे? संघटन हेची शक्तीचे सूत्र, सज्जनांनी व्हावे एकत्र. आता जामनगर मावलं होतं, मावळ्यांनी खिंड खिंड पुजली, त्या पद्धतीची चैन आता आपल्याला उभी करायची आहे आणि तुटून पडायचं आहे. आतापर्यंत या चोर सरकारने, गेलेल्या काँग्रेसनी, भाजपाने.
ती भक्ती आणि शक्तीचा मिलाफ आहे आणि या सगळ्यांना लोक कंटाळले आहे. काँग्रेस म्हणा का भाजपा, दारू तेच आहे, लेबल बदललं आहे, अशी एकंदरीत दोघांची पार्टीची ही अवस्था आहे. 75व्या वर्षामध्ये अजूनही सामान्य माणसाचा आवाज दबलेला का आहे? कलेक्टर, तहसीलदार किंवा तुमचा अधिकारी मंत्रालयाचा असू दे का इकडे तुमच्या तहसीलचा, तो सामान्य माणसाकडून इथं घेणारी गडचिपी जर पाहिली तर लोकांना राग आहे हो, प्रचंड राग आहे. मंत्र्यांना आदेश दिल्यानंतर कामं होत नाही, फोन केल्यानंतर कामं होत नाही. तुम्ही आज जर भाजपाचं आपण बोलतोय, देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री आहे, काय हाल आहे विद्युतची इथे? 15-15 महिना महिना 2-2 महिना डीपी बसवले जात नाही, कसे पिकं जगत असेल? पण तुमची सत्ता होती, आम्ही विदर्भाबद्दल बोलत होतो तुम्ही, आणि जेवढी पुण्याला वीज पाहिजे तेवढी विदर्भाला लागत नाही, तरी एक एक महिना भेटतं का विचारा शेतकऱ्याला? डीपी साधी एक महिन्यानंतर पाणी द्यायचं, म्हणजे त्याच्या एकंदरीत उत्पादनावर कसा परिणाम करायचा, सगळ्याच गोष्टी जर आपण पाहिल्या यावर एकच खरं तर उपचार आहे, तो म्हणजे महाशक्तीचा. आणि आम्ही प्रचंड पर्याय, चांगला सक्षम पर्याय देऊ आणि सगळं चित्र बदलू. बजेटचा ढाचाच बदलायचा आहे आम्हाला. आजही काँग्रेस आणि बीजेपीच्या बजेटमध्ये फरक काय सांगा ना मला, काय फरक पडला बजेटमध्ये? आखरी बदल केव्हा म्हणतोय, कपडे बदलवले म्हणजे माणूस बदलतं का, असं नाहीये. बजेटमध्ये काय अवस्था आहे? 75% आजही अधिकारी कर्मचारी त्या बजेटमध्ये सगळ्यात जास्त आहे. तिथे शेतकरी कुठे आहे बजेटमध्ये? तुमचा दिव्यांग आहे तिथे. त्या उद्धव साहेबाचं बजेट असू दे, अजितदादाचं असू दे का फडणवीस साहेबाचं असू दे का शिंदे साहेबाचं असू दे, बजेटचा ढाचाच बदलवला नाही हो. तुम्ही सांगा, 75% या देशामध्ये अधिकारी कर्मचाऱ्याच्या पगारावर जात असेल तर सामान्य माणसासाठी शिल्लक काय? तुमचा कॅमेरा मॅन असेल, काय भेटतं त्याला? काहीच भेटत नाही. जे अधिक कष्ट करतं ते उपाशी मरतं, जे बेमानीनं जगतं ते मस्त आलेशान जिंदगी जगत. यावर प्रहार आहे. आणि दादा आमच्या सोबत आहे. मी सांगतोय 100% आजची तुम्ही गर्दी जर पाहिली, पाऊस आल्यावरही लोक इंचभर पण मागं हटले नाही. कदाचित हे दुसऱ्या नेत्याची सभा असती तर लाईव्ह दाखवली असती तुम्ही.
दुर्दैव आहे, काही चॅनलनं दाखवलं असेल, पण एवढा पाऊस धोधो पडत असताना सुद्धा किती प्रेम लोकांचं असावं त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची सभा आहे. आणि विदर्भाची पहिली म्हणजे या वर्धेतली पहिली सीट मी सांगतो जयदादाची घोषित होणार, आमदार होणार, कोई नहीं रोक सकता उनको.
यांचा प्रचार घरोघरी जाऊन केला जाणार.
बिलकुल आम्ही पूर्ण वेळ देऊ, आम्ही पूर्ण
तुम्ही स्वतः येऊन
घोषणा झाली असं म्हणायचं का?
वेळ देऊ.
म्हणजे आज तुम्ही ऑन स्टेज
झाली घोषणा, आम्ही तर सांगितलं उमेदवारी नाही, आमदार घोषित केला आम्ही. उमेदवारी तो बात में की बात है.
भाऊ, प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की 8 ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान राजकीय उलटपालट होण्याची मोठी शक्यता आहे. या तुमच्या देखील पक्षामध्ये काही राजकीय पक्षाचे काही नेते प्रहारकडे लागणार का किंवा प्रहारमध्ये येऊन उमेदवारी लढणार?
खूप मोठी रांग आहे व्यवस्थित. तुम्ही एक सांगा, इकडल्या 3 पक्षाची युती आघाडी आणि इकडे 3 पक्षाची युती, आघाडी ते 3-4 पक्ष आहे आणि युती ते पण 3-4 पक्ष. आता तिकीट एका जणाला दिल्या जाणार, 4 जण कुठे यांच्या मतानं ऐकणार आहे? आम्ही जेव्हा सक्षम पर्याय उभा करू ना, तर ही सगळी लढाई खऱ्या अर्थानं चित्रच बदलणार आहे. लोकांना तुम्ही सांगा, तिसऱ्या आघाडीनं दिल्ली ताब्यात घेतली, पंजाब ताब्यात घेतलं, ममता बॅनर्जीनं तिकडे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आपली सत्ता कायम ठेवली, बिहारमध्ये तेच झालंय. हे जे आरोप करतात की बाबा तिसरी आघाडी म्हणजे सत्तेतली आघाडी, तुमच्यावर शिवसेनेवर आरोप होता ना, वसंतराव नाईकची सेना म्हणायचे, यशवंतरावची सेना म्हणायचे. जेव्हा शिवसेना निर्माण झाली, जन्माला आली, तेव्हा काँग्रेस आणि भाजपच्या मदत किंवा जनता दलच्या मदतच तिसरी शिवसेना होती. तर तुम्ही तिसरे चालतंय, आमची तिसरी चालत नाही. नाही, ही जी काही पद्धत आहे किंवा आरोप आहे ते बिनबुडाचे आहे. मी तिसरा म्हणूनच 4 वेळा निवडून आलो ना. माझ्याकडे भाजपचा कॅन्डिडेट असतं, काँग्रेसचा असतं, तिसरा लोकांना दिला ना, एक वेळा नाही 4 वेळा दिला. लोकांची जी आदत लागली आहे नेत्यांचं भाषण आणि धर्माचं राजकारण हे तोडणार आहोत, त्याला व्यवस्थित तोडणार आहोत. काम करावं लागेल, लोकांपर्यंत जावं लागेल, बोंबलून मतं भेटणार नाही. इथं प्रहार उभी आहे,
Maharashtra तल्या शेत
राजूजी शेट्टी आहे, वामनराव चटप आहे, शंकरअण्णा धोंडगे आहे, विषयच नाही.
जर वंचित सोबत आली तर वंचित.
काय मत आहे का या सगळ्या संदर्भात राजूजी शेट्टी आणि संभाजीराजे बोलणार. मला जबाबदारी आहे लोक ग्राउंडमध्ये राहायची, मैदानावर. तिकडे काय बॅटिंग करायचं ते करून तिकडे.
भाऊ फुकट मागत नाही, मात्र सत्ताधाऱ्यांनी स्वार्थासाठी योजना तयार केल्या जातात. या इलेक्शनमध्ये याचा परिणाम पडेल.
कसं आहे, अगदी वेळेवर योजना का आणली का MP मध्ये ते सक्सेस झाले आणि MPत आपलं या योजनेनं सत्ता आली म्हणून ती काही आपुलकी म्हणून नाही, जिव्हाळा म्हणून नाही किंवा दुःख पाहून योजना आली नाही, तर ते मताचं राजकारण म्हणून आली, हे तेवढंच सत्य आहे.
तुम्ही सांगा, त्या दिव्यांगांना 200 रुपये पासून महिना सुरू झाला, नंतर 600 झाला, 1000 केला, आम्ही भांडलो 1500 झाला आणि लाडके बहीणला डायरेक्ट 1500 दिले. गरज कोणाला आहे हो? ज्याला 2 पाय नाही, ज्याला हात नाही, डोळे नाही, तिथे तुम्ही 3-3 महिने पगार देत नाही. तुमचा सामान्य माणसाबद्दलचा जो भाव आहे तो सेवाभाव नाही आहे, तो राजकीय भाव आहे आणि इथेच खरं तर मार खाणार आहे.
तिसऱ्या आघाडीत
आहे ना, का बरं सगळे जय सक्षम महिला भेटेल तर करू,
भाऊ तिसरी टीम असल्याचं म्हटलं गेलं ते.
तर दाखवू ना, वेळ दाखव ना. बी टीम आहे का अ टीम आहे हे कोण ठरवणार आणि यांची काय अवकात आहे ठरवायची? तुम्ही केलं राज्य काय काय बदल केलाय तुम्ही राज्यामध्ये? आजही शेतकरी आत्महत्या करतो का नाही करत? सोयाबीनचे भाव 2000 रुपये कमी झाले, कमी दिले. आजच सोयाबीन पूर्ण जमीनदोस्त झाली. एक शब्द नाही आहे काँग्रेसवाल्याचा आणि भाजपवाल्यांचा पण नाही आहे. कापसाचे भाव आम्ही आमच्या राज्य सरकारनं 9000 रुपयांचा पण नाही आहे. कापसाचे भाव आम्ही आमच्या राज्य सरकारनं 9000 रुपयाची शिफारस केली आणि केंद्रानं जाहीर किती केलं? 7000. एका क्विंटल मागे 2000चा तुटा आहे. कोण लढतंय? भाजप. काँग्रेस सत्तेत होती 2004 मध्ये स्वामीनाथन त्यांनी मान्य केला, म्हणजे शिफारस स्वामीनाथन तयार केला, गठन तयार केलं स्वामीनाथनचं. आणि स्वामीनाथन झाल्यानंतर 10 वर्ष सत्ता काँग्रेसची होती, एक शिफारस मान्य केली नाही काँग्रेस, आणि भाजपने तेच केलं. फरक काय दोघांमध्ये? यांच्यामध्ये फक्त जे काय आहे ते नाऱ्यामध्ये फरक आहे, झेंड्यामध्ये फरक आहे. वैचारिक जी स्थिती आहे ना ती सारखीच आहे दोघांची.
हो, विधानसभा
कोणत्या टप्प्यात घेतला तर आम्ही टप्पा मारू आणि आमचा टप्पा बाउंड्रीच्या बाहेर राहील. हम बॅटिंग करेंगे. कोणत्या टप्प्यात घ्या म्हणा, 3 टप्प्यात घे का 4 टप्प्यात घे, बॉलिंग कोणाही करू द्या, चौका मारणार म्हणजे मारणार.
किती आमदारांचा विश्वास आहे तुम्हाला तुमच्या?
हा, आता तर सुरुवात झाली ना, आताच तर सुरू झालोय आम्ही. आता पहिली बॅटिंग आम्ही ते आरवीमध्ये केली ना, अशा अनेक गड जिंकू आम्ही.
हो, सर्व काही सुरळीत चालत असताना आपल्या म्हणण्यानुसार आपल्याला दिव्यांग मंत्रालय सुद्धा दिल्यानंतर अशी फारकत घेण्याचं कारण काय तिसऱ्या आघाडी?
त्यामुळे 18 मुद्दे घेऊन आम्ही संभाजीनगरला 1.5 ते 2 लाख लोकांना मोर्चा काढला आणि मग ते काढल्यावर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांना सांगितलं का तुम्हाला कायमची जर शेतकऱ्याची व्यथा संपवायची असेल तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्या. MREGS मधलं केंद्र सरकार घेत नसेल तर मधून घ्या, राज्याच्या बजेट आहे. काय झालंय, महागाई वाढली का भाव कमी होतो? तुला माहिती आहे का सरकार हस्तक्षेप करतो, वाढलेले भाव वाढू देत नाही. आता हे पामतेल आपण आयात केलं आणि मग सोयाबीनचे भाव पाडले, कॉटनमध्ये तेच झालेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये भाव पाडण्याची व्यवस्था करतो. वाढलेले भाव सरकारनं शेतकऱ्याला भेटू द्यायची नाही आणि कमी झालेले भाव असले तर हस्तक्षेप करायचा नाही.
आणि त्याच्यामुळं आम्ही म्हटलं होतं एक अतिशय रामबाण उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्या, म्हणजे गावातला मजूरही जगेल आणि शेतकरी जगेल. भाव वाढले किंवा कमी झाले तरी शेतकऱ्यावर परिणाम पडणार, कारण मजुरीचा खर्च हा MREGS मधून निघेल. तर साधी कल्पना होती, ते 18 मागण्या घेऊन साधी बैठकही घेतली नाही. आखरी मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे. त्या जाती धर्मावर निवडणुका नेऊन लोकांना फसवण्याचा जो प्रयत्न झाला तो हाणून पाडायचा आहे. वर्धेची टीम आहे का इथलीच आहे रे?
वर्धे सगळा वर्धा.
वर्धेहून आले का?
भाऊ.